अबब, पलटी झालेल्या पिकअपमधून निघाला चक्क रेशन धान्याचा तांदूळ. पिकअपसह 7,75,000चा मुद्देमाल जप्त. गोरेगाव पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक एस पी डोंगरे यांच्या पथकाची कारवाई. हिंगोली जिल्ह्यातील दिनांक 18 जुलै रोजी नाका कनेरगाव येथील उड्डाणपुलावरून जवळ हिंगोलीवरून वाशिमकडे भरधाव वेगाने पिकअप जात असताना नाका कनेरगाव येथे पलटी होऊन अपघात झाल्याची घटना घडली आहे. या अपघातात चालक जखमी झाला असून उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. सदरील पलटी झालेल्या पिकअपमध्ये राशन धान्य असल्याचा खळबळजनक खुलासा पुढे आला आहे. सदरील घटनेची माहिती मिळताच दिनांक 19 जुलै रोजी ही घटना घडली असून घटनास्थळी गोरेगाव पोलीस पथक जाऊन चौकशी केली असता या पलटी झालेल्या पिकअपमुळे रेशन धान्याचा काळा बाजार पुन्हा उघडकीस आला आहे. पिकअप नंबर MH 28 H 8555 असा असून या पिकअपमध्ये सुमारे 30 कट्टे तांदळाचे आढळून आले असून त्याची किंमत 75,000 रुपये व पिकअपची किंमत 7 लाख रुपये असा एकूण 7,75,000 रुपयांचा मुद्देमाल गोरेगाव पोलिसांनी जप्त केल्याची माहिती दिली आहे. गोरेगाव पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्यामकुमार डोंगरे यांनी सदरील पिकअपमध्ये रेशन धान्याचा माल कोणत्या दुकानदाराचा आहे हे स्पष्ट होणारच आहे, त्यावरून पुन्हा कारवाई केली जाईल. सदरील प्रकरणात सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक लेनगुडे यांच्या फिर्यादीवरून गोरेगाव पोलीस ठाण्यात जीवनावश्यक अधिनियमनुसार गुन्हा रजिस्ट्रेशन नंबर 241 कलम 281, 125 अधिनियम 1955 अंतर्गत रेशनच्या धान्याची चढ्या बाजारात चढ्या भावाने विक्रीकरिता घेऊन जात असताना मिळून आलेला म्हणून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कारवाई गोरेगाव पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्यामकुमार डोंगरे यांच्या मार्गदर्शनाखाली निलेश लेनकुळे, पोलीस उपनिरीक्षक झडके, जमादार काकडे, लेकुडे, ढाले, अनिल भारती यांच्या पथकाने ही कारवाई केली आहे. या घटनेचा तपास वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली गोरेगाव पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्यामकुमार डोंगरे हे करत आहेत. सदरील घटनेमुळे हिंगोली जिल्ह्यात रेशन धान्याचा काळाबाजार हा सुरूच असल्याचा प्रकार समोर येत आहे. यावर जिल्हा प्रशासन ठोस भूमिका घेणार काय असा सवाल उपस्थित होत आहे. Dhumakul Maharashtra News TV चॅनलसाठी हिंगोली जिल्ह्यावरून प्रतिनिधी प्रदीप वाघ, हिंगोलीकर.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.